शेतकरी कर्जमाफी सह विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आक्रोश मोर्चा तालुका कचेरीवर धडकला. Karanja मानोरा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वतीने आज शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी तालुक्यातील शेतकरी आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते तहसील कार्यालयात दाखल झाले. या मोर्चाचे नेतृत्व जिल्हा अध्यक्ष बाबाराव खडसे यांनी केले, तर मोर्चात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यात सरसकट कर्जमाफी या प्रमुख मागणीसह शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव, स्वामीनाथन आयोग लागू करा, वन्यप्राण्यांच्या आणि नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई देणे, शेती लागणाऱ्या बी बियाणे, रासायनिक खते, औषधीवरील जीएसटी रद्द करणे, विद्यार्थ्यांना लागणारे दाखले त्वरित देणे, उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना कर्जपुरवठा देणे, दोन हजार चोवीस चा विमा शेतकऱ्यांना त्वरित अदा करणे, ग्रामीण व शहरी भागातील अतिक्रमण नियमाकुल करणे, शेतकऱ्यांसमान शेतमजुरांना सन्मान निधी द्यावा या मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना शेतकरी कर्जमाफी सह विविध मागण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आक्रोश मोर्चा तालुका कचेरीवर धडकला. Karanja मानोरा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे वतीने आज शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीसाठी तालुक्यातील शेतकरी आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते तहसील कार्यालयात दाखल झाले. शेतकऱ्यांसमान शेतमजुरांना सन्मान निधी द्यावा या मागण्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. मोर्चात प्रदेश सरचिटणीस डॉ श्याम जाधव, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष श्रीधर पाटील कानकिरड, बाबू सिंग नाईक, डॉ अशोक मुदे, बाबाराव ठाकरे, ज्योती गणेशपुरे, मनोज कानकिरड, डॉ रमेश चंदनशिवे, सुभान कामनवाले, रऊफ मामू, दिलीप रोकडे, अपूर्वा फुलमाळी, माया लाहे याच्यासह शेकडो राष्ट्रवादीचे कार्यकर्ता, सदस्य व शेतमजूर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या संदर्भात मान्यवरांनी Karanja अस्मिता न्यूजला दिलेली मुलाखत पाहूया. Karanja अस्मिता न्यूज करिता महेंद्र.
स्टार्ट.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय बाबारावजी खडसे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज Karanja मानोरा मतदारसंघामध्ये मोर्चाचं आयोजन केलं. त्याच्या ठळक मागण्या अशा होत्या आमच्या की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव दिला पाहिजे. दुसरा, स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. जे विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना इथं मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज उपलब्ध स्थापन करून त्या ठिकाणी त्यांना उद्योगधंदा मिळाला पाहिजे. ज्या महिला बचत गटांच्या महिला आहेत किमान या ठिकाणी त्यांना रोज पाचशे रुपये किमान दर दिवशी मिळाला पाहिजे. की ज्या निराधार आहेत, ज्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत ते बिचारे उदरनिर्वाह कसे चालवतील, म्हणून किमान आज ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडलेल्या आहेत, ज्या विधवा निराधार महिला आहेत त्या मुलांना कशा शिकवतील, म्हणून ह्या जिल्हा परिषदचे शेतकरी शेतमजूरचेच मुलं या जिल्हा परिषदच्या शाळेत असतात. जे खाजगीकरण केलेलं आहे ते धोरण रद्द करायला पाहिजे. आणि जे शेतकरी शेतमजूर आहेत अनेक जातीचे लोक गावामध्ये खेड्यामध्ये राहतात, शहरी भागात असेल खेड्या भागात असेल, त्यांना राहण्यासाठी घरकुल जे आहे एक लाख अडतीस हजारात घरकुल होत नाही. शहरी भागात दोन अडीच लाख रुपये आहे, पण किमान पाच लक्ष रुपये शहरी व ग्रामीण भागासाठी झालं पाहिजे. दुसरं, जे अतिक्रमणमध्ये पन्नास वर्षापासून राहतात त्यांचा नियमाकुल त्या जागा करून दिल्या पाहिजे, जे लाभार्थी घरकुलापासून वंचित आहेत. हे आमच्या मागण्या आहेत. आणि वन विभाग जो आहे, वन विभागांच्या रोई डुकरापासून जे एवढं नुकसान होते वन्य प्राण्यापासून, ते सुद्धा नुकसान भरपाई आमच्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे.
ओके.
ते जी एस टी.
बाबाराव खडसे, बाबाराव खडसे.